विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या News One Maharashtra चॅनलवर पहा आजची ही एक विशेष मुलाखत.
आपण पाहतात News One Maharashtra चॅनल, मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्या समोर आहेत लातूर तालुक्यातील महापूर जिल्हा परिषद सर्कलचे लोकप्रिय काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य ढमाले पंडित एकनाथ. ढमाले पंडित एकनाथ यांच्याबद्दल मला मुद्दामून सांगावंसं वाटतं की कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, परंतु या ठिकाणी ते राजकारणात कसे आले, राजकारणात काय यावंसं वाटलं आणि राजकारणामध्ये येऊन त्यांनी काय केलं, या सर्व गोष्टीचा आढावा आज आपल्याला घ्यायचा आहे. ढमालेजी, तुमचं ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात स्वागत. राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा राजकारणात आपण कसे आलात, का यावंसं वाटलं, याबद्दल आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं.
नाही, म्हणजे माझा राजकारणात यायचा विषयच नव्हता, परंतु योगायोगानं किंवा मला राजकारणात आणलं गेलं.
हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस म्हणजे माननीय अमित भैया हे आमच्या मतदारसंघात निवडणुकीला जिल्हा परिषदेसाठी उभा टाकणार होते आणि आमच्या गावात त्यावेळेस असं कार्यकर्ता म्हणून असं एक ठाम कुणी व्यक्ती नव्हता.
हम्म.
आणि त्या काळात लातूरात विलासराव देशमुख युवा मंच ही साहेबाच्या नावानं निघालेली संघटना होती. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस साहेब उभा टाकणार म्हणल्यानंतर या गावात कुणीतरी आपला कार्यकर्ता राहावं असं वाटल्यामुळं,
म्हणजे त्यावेळेला महापूर हे रेणापूर परळी विधानसभा मतदारसंघात होतं,
हां, त्यावेळेस हे गाव आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मतदारसंघात होतं आणि त्यांचा आमच्या आमच्या गावावरही त्या विचाराचा पगडा होता आणि त्या काळात त्या पगड्यातूनच आमचं गाव अग्रेसर होतं.
प्रभाव होता. अशा पद्धतीने मग तुम्हाला या ठिकाणी राजकारणामध्ये म्हणजे कुठल्या कारणामुळे आपण राजकारणात आलात, मग नेमकं काय नेमकी परिस्थिती होती त्या काळामध्ये?
नाही, म्हणजे मी राजकारणात यायचा विषय नव्हता, परंतु ज्यावेळेस साहेब या ठिकाणी उभा टाकणार म्हणल्यास त्यांना कार्यकर्ते तिथं कार्यकर्ता पाहिजे म्हणून ज्यावेळेस त्या युवा मंचचे त्या काळचे अध्यक्ष, तालुकाध्यक्ष माननीय श्री विजयजी देशमुख साहेब हे आमच्या गावी आले आणि त्यांनी मला अशी विचारपूस केली की बाबा तुम्ही राजकारणात यायला तयार आहात का?
हम्म. हम्म.
परंतु त्यावेळेसही मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं की माझी काही इच्छा नाही. आणि असंच चार दोन वेळेस ती माझ्याकडे आले. त्यांना असं वाटलं की हा मुलगा त्या काळात काहीतरी करण्यासारखा आहे आणि आपणच या मुलाला तयार करून या गावची जिम्मेदारी द्यावी आणि त्या विचारानं त्यांनी माझ्याकडं दोन चार वेळेस चकरा घातल्या आणि त्याच्यानंतर मी नाही होय नाही होय म्हणत मी तयार झालो आणि अशा प्रकारे मी माझ्या राजकारणाची सुरुवात झाली.
राजकारणामध्ये प्रवेश झाला. राजकारण कसं केलं पाहिजे हे तुम्ही या ठिकाणी या गावकऱ्यांना दाखवून दिलं, तर पहिल्या निवडणुकीचा काय अनुभव आहे?
नाही, त्यावेळेस मी नवीन असल्यामुळं मला ते जे काही राजकारणात चक्के पंजे असं म्हणतात ते काही जमत नव्हतं.
हां हां.
परंतु ज्यावेळेस माणसाच्या समोर परिस्थिती येते त्यावेळेस माणसं त्या परिस्थितीला सामोरं जातात आणि ज्यावेळेस लोकांना कुठंतरी असं वाटतं की हे आपला माणूस आहे, तर त्यावेळेस लोक बरोबर त्या माणसाला बरोबर आपल्या खांद्यावर घेऊन नाचतात.
हम्म, हम्म, हम्म. ढमालेजी, ज्या काळामध्ये तुम्ही राजकारणामध्ये आला होता त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं स्वर्गीय माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष भगवानजी काळे साहेब यांच्यावर तुम्हाला काम करायची संधी भेटली. त्याचबरोबर कैलासवासी लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्याबरोबर आपण काम केलं, त्यांना जवळून पाहिलं आहे. तर या दोन्ही नेतृत्वातले तुम्हाला आवडले गुण कोणते की जेणेकरून तुम्हाला पुढे आणखी सक्रियपणे काम करावं असं वाटलं?
नाही, त्या दोघातला सगळ्यात महत्त्वाचा एक गुण म्हणजे होता आणि ते आम्हाला शिकता आलं की ती लोकं म्हणजे त्यांच्यात एक जिद्द होती की शेवटच्या घटकापर्यंत किंवा शेवटच्या माणसापर्यंत आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्या करण्याच्या उर्मीतून ती लोकं दिवस रात्र झटत होती आणि ते आम्ही डोळ्यानं पाहिल्यामुळं त्यांचाच आदर्श घेऊन आपणही लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे असं समजून आम्ही काम करतो.
या ठिकाणी एक प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट अशी की ढमाले पंडित म्हणजे ना खाऊंगा ना खाणे दूंगा अशी आपली एक ओळख आहे. एक शुद्ध चारित्र्याचा, एक निष्कलंक, एक चांगली व्यक्ती म्हणून, एक उत्तम आदर्श राजकारणी म्हणून आपली ओळख या पूर्णपणे या महापूर सर्कलच नाही तर या तालुक्यात आणि जिल्ह्यात सुद्धा आहे. तर ही ओळख आपली कशी तयार झाली?
सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस आपण मी सरपंच झालो त्यावेळेस साहजिकच ह्या गावासाठी काहीतरी करावं आणि तरुण वय असल्यामुळं त्या वयात एक माणूस बेभान असतं की आणि त्या ज्यावेळेस जिम्मेदारी येते त्यावेळेस ॲटोमॅटिक कुठं तर काम करायला संधी भेटते आणि आपण जर प्रामाणिक प्रयत्न केला तर नक्कीच त्यात यश येतं आणि तेच बघून किंवा आपणही या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे हे.
पंडितजी, पण परिस्थिती काय असते की आपण जेव्हा निवडून येतो, मैं भी खाऊंगा और दुसरों को खिलाऊंगा अशी एक आपल्याला वातावरण पाहायला मिळतं, पण तुम्ही त्या गोष्टीत नाही पडलात. तुम्ही सर्वसामान्यांपर्यंत विकास केला पाहिजे, अगदी कुठलीही गोष्ट ज्यांची आहे त्यांना भेटली पाहिजे यासाठी आपले पहिल्यापासून प्रयत्न राहिले. तर याबद्दल सांगा, म्हणजे ही भावना, ही आस्था जनतेबद्दल कशी निर्माण झाली? कारण बऱ्याच वेळा काय असतं की आपण निवडून येतो आणि आपण दिलेले जे प्रॉमिस असतात आपण ते विसरून जातो.
नाही, त्याच्यामागची एक भूमिका होती की मी एका सामान्य शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं आणि पुढं बरेच प्रतिष्ठित लोक असल्यामुळं, पण त्यांना डावलून लोकांनी ज्यावेळेस आपल्याला बरोबर घेतलं तर साहजिकच म्हणजे त्या लोकांचेही आपण कुठंतरी ऋणी आहोत आणि ते ऋण फेडण्यासाठी म्हणून आपण काहीतरी त्यांच्यासाठी केलं पाहिजे ह्या भावनेतून मी त्यावेळेस म्हणजे अहोरात्र काम केलं.
राजकारणामध्ये येण्या अगोदर तुम्ही व्यापारी होतात, म्हणजे कापडाचा व्यापार होता तुमचा. तर बऱ्याच मातबर लोकांना असं वाटत होतं की आता व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते राज्यकर्ते बनतील, आणि खरंच बनले. तर त्या वातावरणाचा काही इफेक्ट झाला का? काय नेमकं ते वातावरण होतं? कारण तुमच्या विरुद्ध अगदी लोक बोलायचे की आता व्यापारी आहेत तर राज्यकर्ते बनतील, परंतु त्यांना जी भीती वाटत होती तीच अगदी खरी ठरली. तर त्यात काय म्हणजे कशी ती निवडणूक होती पहिली तुमची ती?
नाही, त्यावेळेस म्हणजे गावात एकदम वातावरण म्हणजे एक चांगला मुलगा म्हणून माझ्याविषयी लोकांकडं अपेक्षा होत्याच, पण ती अपेक्षा होत असताना गावातल्या त्या प्रतिष्ठित लोकांना एक त्यांची माझ्याविषयी भावना अशी होती की उद्या हा चांगला सरळमार्गी माणूस आहे मुलगा आणि हा जर सरळ मार्गी पुढं आला तर उद्या काही म्हणजे आपला अस्तित्वाचा प्रश्न तयार होईल.
बरं.
आणि नेमकं तेच झालं. मी ज्यावेळेस काम करायला सुरुवात केली तर लोकांनी मला सहकार्य केलं. लोकांच्या पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल,
म्हणजे तुम्ही राजकारण करत असताना या ठिकाणी अगदी हेवे दावे केले नाही कधीच?
नाही, कधीच नाही.
महापूर जिल्हा परिषद सर्कलमध्ये आज आपला एकच चर्चा ऐकायला मिळते की राजकारणातला पंडित म्हणजे पंडित ढमाले, तर याबद्दल सांगा.
नाही, आता ते मग काम करत असताना आणि प्रत्येकाच्या हाकेला हो देत असताना म्हणजे ते कधी होऊन गेलं हे मलाही कळालं नाही आणि प्रत्येकाचं काम करत राहिलो, वेळ निघून गेला, चर्चा होत गेली. ज्यावेळेस मी गावातला सरपंच होतो त्यावेळेस माझी चर्चा बाहेर माझ्या सर्कलमध्ये होत राहिली की ह्या गावचा सरपंच हा चांगला पोरगा आहे, तो चांगलं काम करतो आणि भविष्यात तो चांगलं काम करेल. आणि आदरणीय साहेबांनी ज्यावेळेस मला तालुक्याचं काम करण्याची संधी दिली त्यावेळेस निश्चित तालुक्यात काम करत असताना काही जिल्हे ताल तालुक्याच्या बाहेरही माझं नाव चर्चेत गेलं किंवा साहेबांनी मला त्या ठिकाणी बाहेरच्या तालुक्यात युवक काँग्रेसच्या माध्यमातून असेल मला काम बाहेर करण्याची संधी दिली आणि निश्चित त्यावेळेस जिल्ह्यात काही ठिकाणी माझी चर्चा झाली. आणि
म्हणजे ओगाण्याचं गोरगरीब जनतेला, पीडितांना मदत करणारे पंडित ही अशी आपली ओळख आहे आणि ती ओळख आपण अगदी कायमस्वरूपी अगदी टिकवून ठेवावी. दुसरा मुद्दा असा आहे की आता या ठिकाणी महापूर जिल्हा परिषद सर्कलच्या तुमच्या सौभाग्यवती काँग्रेसच्या वतीने जिल्हा परिषद सदस्य आहेत, तर एक जिल्हा परिषद सदस्य या नात्याने या सर्कलमध्ये आपली काय कामे सुरू आहेत?
आता सध्या जर म्हणलं तर दलित वस्तीमध्ये बऱ्याच ठिकाणी नालीचे काम चालू आहे, रस्त्याचे काम चालू आहे, स्मशानभूमी शेडचे काम चालू आहेत, जिल्हा परिषद शाळेमध्ये दुरुस्तीचे काही कामं चालू आहेत.
आपली नेक्स्ट प्लॅनिंग काय किंवा पुढील काळामध्ये आपलं काय स्वप्न आहे नेमकं?
नाही, तसं माझे म्हणजे जास्त मोठे काही स्वप्न नाहीत, पण ज्या ज्या वेळेस आदरणीय अमित भैया साहेब असतील, दिलीपराव साहेब असतील या धीरज साहेब असतील, ते भविष्यात जी काही माझ्यावर जिम्मेदारी देतील ते मात्र मी निश्चित करेन.
हम्म. हम्म. म्हणजे काँग या ठिकाणी लातूरचे जे काही काँग्रेसचे जे काही पक्षश्रेष्ठी आहेत ते जे काही आदेश देतील त्यानुसार ढमाले पंडित यांना काम करायचं आहे.
येस.
माजी राज्यमंत्री आणि काँग्रेसचे विद्यमान लोकप्रिय आमदार अमित भैया देशमुख साहेब, धीरज भैया देशमुख साहेब आणि दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाबद्दल, कार्याबद्दल आपण दोन शब्द व्यक्त करावे.
ते काम कर चांगलं काम करण्यासाठी सदैव पाठीशी असतात आणि त्यांची काम करण्याची एक पद्धत आहे. जर होत असेल तर होय म्हणणे आणि होत नसेल तर स्पष्ट नाही म्हणून सांगणे.
पंडितरावबद्दल मी जर बोलायचं म्हणलं तर काँग्रेस पक्षाचा एक निष्ठावान निष्ठावंत संयमी आणि पारदर्शी कार्यकर्ता आणि नेते आमचे नेते आहेत ते.
कशा पद्धतीने त्यांचं कार्य आहे गावामध्ये, त्यांना कशा पद्धतीने एक सहकार्य केलं जातं?
गावामध्ये त्यांनी सरपंचपदाचं काम केलं, त्यानंतर पंचायत समितीचे सदस्य म्हणून राहिले काँग्रेस पक्षाचे आणि आज ते जिल्हा परिषदचे सदस्यपती म्हणून काम करत आहेत. मागच्या काळ कार्यकाळामध्ये माननीय भैयासाहेबासोबत भैयासाहेबाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी लातूरला लातूर शहर मतदारसंघाचे उपाध्यक्ष म्हणून राहिले, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस म्हणून काम केलं आणि भैयासाहेबाचं, धीरेसाहेबाचं आणि सन्माननीय आमदार दिलीपरावजी साहेबांचं एक विश्वसनीय विश्वसनीय कार्यकर्ता म्हणून त्यांची या तालुक्यामध्ये ओळख आहे.
ही होती ग्रेट भेटमध्ये एक विशेष मुलाखत. काँग्रेसचे महत्त्वाचे नेते, त्याचबरोबर देशमुख कुटुंबाचे अत्यंत विश्वासू ढमाले पंडित एकनाथ, महापूर जिल्हा परिषद सर्कल जिल्हा परिषद सदस्य पती. पंडितजी, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. News one Maharashtra channel, Mahapur, Ramdas तपसेसह संतोष.